स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मंत्री समितीच्या बैठकीत झालेल्या निर्णयाच्या पंधरा रुपये प्रतिटन ऊस बिलातून कपात करण्याच्या निर्णयाची होळी करण्यात आली. यावेळी लाखनगाव रोडेफाटा येथे ऊस उत्पादक शेतकरी वीस सप्टेंबर रोजी मंत्री समितीनं जो काही निर्णय घेतला एका टनामागे पंधरा रुपये कपात करण्याचा, त्याला विरोध करण्यासाठी लाखनगाव रोडेफाटा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर ऊसदर कपाती संदर्भाबाबत काय बोलले ते पाहूयात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समीर गोरडे यांनी.
आज लाखनगाव गोंदेवाडी रोडेवाडी फाट्यावर या चौकामध्ये हे सर्व ऊस उत्पादक शेतकरी याच्यासाठी जमलेले आहेत. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्री समितीनं मंत्रालयामध्ये जो काही निर्णय घेतलेला आहे या निर्णयाला विरोध करण्यासाठी हे सर्व ऊस उत्पादक शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. मंत्री समितीने टनामागं पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या निर्णयाला सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा या ठिकाणी विरोध आहे. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की यातले पाच रुपये या ठिकाणी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी द्यायचे आहेत आणि पंधरा रुपये कपात करून दहा रुपये कशासाठी कापायचे हे मात्र त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं नाही. एक प्रकारे ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची दिशाभूल आहे आणि या लुटालुटीचा शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या लुटीचा मी या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी पाच रुपये, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला एक रुपया, महाराष्ट्र राज्य सहकारी साखर संघासाठी एक रुपया, साखर संकुल देखभाल निधी पन्नास पैसे, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ दहा रुपये आणि पाच रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये अजून दहा रुपये कपात करणार आहे, म्हणजे ते पंधरा आणि हे साडेबारा असे साडे सत्तावीस रुपये प्रति मेट्रिक टनामागं या ठिकाणी कपात करण्याचा निर्णय मंत्री समितीने घेतलेला आहे. या निर्णयाचा या ठिकाणी सर्व तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि ही मंत्री समितीची जी प्रत माझ्या हातामध्ये हा जो निर्णय आहे एकोणीस पानाचा, याची होळी करून याचा निषेध करण्यासाठी हे सर्व ऊस उत्पादक शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी भाग विकास निधीच्या नावाखाली, शिक्षण निधीच्या नावाखाली तुम्ही पैसे कपात करता आणि या वेगवेगळ्या नावाखाली तुम्ही कपाती करता. अरे अजून किती लुटणार आहात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना? ऊसाचा उत्पादन खर्च एका बाजूला प्रचंड प्रमाणामध्ये वाढतोय. केंद्र सरकारने यावर्षी पस्तीसशे पन्नास रुपये एफ आर पी या ठिकाणी जाहीर केलेले आहे.
ती केवळ या ठिकाणी ऊसाचा उत्पादन खर्च वाढलाय म्हणून त्या ठिकाणी केलेली आहे. तोडणी वाहतूक खर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी आमचा ऊसाचं पीक या ठिकाणी परवडत नाही आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या कष्टाचे पैसे लुटण्याचा प्रयत्न करणार असाल तर त्याला तशाच तसं उत्तर या ठिकाणी देऊ. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दोन हजार सहा साली कोर्टामध्ये जाऊन या ठिकाणी न्यायालयामध्ये जाऊन या सगळ्या कपाती त्या ठिकाणी बंद पाडल्या होत्या. पुन्हा एकदा मी राजू शेट्टी साहेबांशी काल बोललेलो आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना जर यांना जाग आली नाही, राज्य सरकारला जाग आली नाही आणि यांचा निर्णय पाठीमागे घेतला नाही तर न्यायालयीन लढाई पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही लढू आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. आणि राज्य सरकारच्या या निर्णयाचा पुन्हा एकदा तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तुम्ही आपत्तीग्रस्त अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याच्या नावाखाली ही जी काही लूट करण्याचं काम करताय त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अरे तुमच्यामध्ये जर खरंच दानत असेल, हिंमत असेल तुमच्यामध्ये, अरे तुमच्या आमदारांचे खासदारांचे दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाचे पगार आहेत दर महिन्याचे, हे पगार त्या ठिकाणी पाच पाच सहा सहा महिन्याचे जमा करा आणि ते त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी द्या. तुमच्यात जर हिंमत असेल तर हे पैसे सुद्धा आमचे आहेत, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही जी एस टी भरतो, त्याच्यावर तुम्ही या ठिकाणी तुमचा पगार घेता, मानधन घेता. अरे तुम्हाला पेन्शन आहे पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये, तुमच्या बायकांना तुम्ही गेल्यानंतर पेन्शन आहे. अरे आमच्या शेतकऱ्याच्या घामाच्या कष्टाचे पैसे घेण्याचा तुम्हाला शरम वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. आणि तुम्ही हरामचे जे पैसे घेताय ते पैसे पहिले शेतकऱ्यांना द्या, या बाधित शेतकऱ्यांना द्या, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि बाकीच्या ठिकाणी कामांमध्ये जे कमिशन खाता, टक्केवारी खाता, ते धंदे बंद करा, ते पैसे त्या ठिकाणी द्या आणि भ्रष्टाचार कमी करा. भ्रष्टाचाराचे पैसे जे काही कमावलेले आहेत, तुमची संपत्ती जर झाडली तर या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांचं दुःख हलकं होईल, सगळे प्रश्न मार्गी लागतील. एवढे पैसे तुम्ही आतापर्यंत भ्रष्टाचाराच्या मार्गाने लुटलेले आहेत आणि तुम्ही आमच्या कष्टाच्या पैशावर डोळा ठेवून या ठिकाणी अशा पद्धतीने जर पंधरा रुपये कपात करत असाल तर त्याला आमचा या ठिकाणी कडाडून विरोध आहे, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं या मंत्री समितीच्या या निर्णयाची जी प्रत माझ्या हातामध्ये आहे त्याची या ठिकाणी आम्ही होळी करणार आहोत आणि होळी करून या राज्य सरकारचा या ठिकाणी निषेध आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी सर्वांनी माझ्या पाठीमागे घोषणा द्या. शेतकरी एकजुटीचा, पंधरा रुपये कपात करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचा, शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लुटणाऱ्या राज्य सरकारचा, या राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या राज्य सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, अरे एकच गट्टी. चला आता.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.